श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे कार्तिक tripuraripornima, तसेच उद्या devdiwali देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. देवउठणी एकादशीला देव जागृत होतात आणि कार्तिक पौर्णिमेला ते यमुना तटावर स्नान करून दिवाळी साजरी करतात. कार्तिकेच्या पूर्ण महिन्यात पवित्र नदीत स्नान करण्याची परंपरा आणि विशेष महत्त्व आहे. या महिन्यात श्रीहरी पाण्यात निवास करतात. मदन पारिजात प्रमाणे कार्तिक महिन्यात इंद्रियांवर संयम ठेवून चंद्र तारे यांच्या सान्निध्यात पुण्यप्राप्तीसाठी सूर्योदयापूर्वी नियमित स्नान करावे. विशेषतः पौर्णिमेच्या दिवशी स्नान करणे खूप चांगले मानले जाते. जेथे भक्त यमुनेमध्ये स्नान करण्यासाठी येतात ते गडगंगा, हरिद्वार, कुरुक्षेत्र, पुष्कर इत्यादी तीर्थक्षेत्रामध्ये स्नान करण्यासाठी जातात. स्नान केल्यानंतर सूर्याला जल देखील अर्पण करावे. आता या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही. म्हणून आपण उद्या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी, देवदिवाळीच्या दिवशी घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे की ज्यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता दूर होईल. आपल्या घरामध्ये अशी काही व्यक्ती असतात की त्यांना आपण कितीही सकारात्मक करण्याचा प्रयत्न करा, ते नेहमी नकारात्मकच बोलत असतात. किंवा घरामध्ये अशी एखादी व्यक्ती असते तिच्या मागे कायम साडेसाती लागलेली असते, तिने कोणतंही काम हाती घ्या ते काम लवकर पूर्ण होत नाही. तसेच घरामध्ये एखादी व्यक्ती सारखी आजारी राहत असेल किंवा एखाद्या मुलाची मुलीची पाहिजे तशी प्रगती होत नाही, एखाद्या मुलाला मुलीला नजरबाधा झालेली असेल. आता नजरबाधा ही लहान मुलांनाच होते असेही नाही, अगदी मोठ्या मुलांना देखील नजरबाधा होत असते. आपल्याला देखील नजरबाधा ही होत असते. आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा देखील आपल्यावरती प्रभाव करत असते. तसेच आपण देखील बाहेर भरपूर वेळा जात असतो किंवा आपण एखादी नवीन वस्तू घेतली तरी पण आपल्याला नजरबाधा ही होत असते. तसेच मुलं पहिल्यांदा अभ्यास करत होती पण आता त्यांना अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा आता मुले चिडचिडपणा करतात, रागवतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी उद्या आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकाव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. उद्या आहे kartikpornima. या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. उठल्यावरती पहिल्यांदा आपण आपले दोन हात जोडायचे आहे आणि आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि आपले दोन्ही हात आपण आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. आता यानंतर या दिवशी सूर्याला अर्घ्य देणे देखील अत्यंत गरजेचं आहे. अंघोळ झाल्यानंतर आपण सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. हिंदू धर्मात सूर्याला जल अर्पण करण्याची प्रथा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. भारतीय संस्कृतीत सूर्याची देवता म्हणून पूजा केली जाते. बहुतेक लोक सकाळच्या प्रार्थनेनंतर सूर्याला अर्घ्य देतात.
सूर्य हा आरोग्य, पिता आणि आत्मा यांचा कारक मानला जातो. भगवान सूर्याला जल अर्पण करण्याच्याही काही नियम आहेत. या नियमांचे पालन केल्यास शुभ फळ प्राप्त होते. आता आपण या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अगदी तुम्ही टेरेसवरती जाऊन किंवा अगदी घराबाहेर जाऊन सूर्याला अर्घ्य देऊ शकता किंवा अगदी तुम्हाला बाहेर जाणे शक्य नसेल तर गॅलरीमध्ये अगदी उभे राहून पूर्व दिशेकडे तोंड करून आपण सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तर आपण एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध जल टाकायचं आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर 2 थेंब गंगाजल देखील त्यामध्ये टाकावं. तसेच लाल चंदन असेल तर लाल चंदन टाकायचं आहे, लाल फुले टाकायची आहे आणि आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. लाल चंदन नसेल तर तुम्ही कुंकू टाकलं तरी पण चालेल. अर्घ्य देताना आपण ओम आदित्याय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. यामुळे आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच सूर्यदेवतेचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळत असतो. तसेच सूर्यदेवाला आपण जल अर्पण केल्यामुळे सूर्यदेवाचा प्रभावही शरीरावरती वाढतो, त्यामुळे तुमच्यातील ऊर्जा वाढते, दिवसभर तुम्ही ऊर्जावान राहता. तसेच ज्यांना विवाहामध्ये अडथळे येत असतील तर त्यांनी पाण्यामध्ये हळद टाकून सूर्याला अर्घ्य दिल्याने विवाह योग तयार होतो अशी मान्यता आहे. आता या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहे. तर सर्वात पहिली वस्तू म्हणजे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. आता गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावं, गंगा नदीचे स्मरण करावं आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करायची आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यानंतर तिसरी वस्तू म्हणजे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ देखील टाकायचे आहे. काळे तीळ हे पूर्वजांना समर्पित आहे. आता या वस्तू टाकण्याच्या अगोदर आपण आपल्या शरीराला उटणं लावायचं आहे किंवा उटणं नसेल तर तुम्ही थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि ते आपण आपल्या शरीराला लावायचं आहे. यामुळे आपली लक्ष्मी प्राप्तीची इच्छा ही पूर्ण होत असते. ज्या पण व्यक्तींना प्रत्येक कामामध्ये कायम अडचणी अडथळे येत असतील किंवा कोणतंही काम व्यवस्थितरित्या पार पडत नसेल, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नसेल तर अशा व्यक्तीने जरूर आपल्या शरीराला अगोदर हळद आणि कच्चं दूध लावावं आणि त्यानंतर आपण आंघोळ करायची आहे. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या 3 वस्तू टाकल्यानंतर म्हणजेच गंगाजल असेल, हळद असेल, काळे तीळ टाकल्यानंतर आपल्याला एका मंत्राचा जप करणे गरजेचं आहे.
अत्यंत
तर तो मंत्र असा आहे की गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. अगदी प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असताना आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. अगदी घरामधील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू टाकाव्या. यामुळे आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता आंघोळ करताना अगोदर आपण उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे, त्यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे. आंघोळ झाल्यानंतर आपण पिवळ्या रंगाची किंवा लाल रंगाची वस्त्र परिधान करायची आहे. या दिवशी काळा रंग चुकूनही परिधान करायचा नाही, कारण की जेव्हा आपण शुभकार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी देखील आपण काळा रंग परिधान करायचा नाही. अगदी काळ्या रंगाच्या बांगड्या असतील किंवा काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील आपण या दिवशी लावायची नाही.
आता भरपूर महिला असतील किंवा पुरुष असेल तर त्यांना नोकरी व व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतात. नोकरी नवीन मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही किंवा व्यवसाय आहे पण तो अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला आहे, अशा देखील समस्या आपल्यासमोर असतात. तर नोकरी व व्यवसायाच्या समस्या दूर होण्यासाठी आपण रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब मध टाकायचे आहे. मध टाकताना अगोदर जो मंत्र दिला होता तो मंत्र म्हणायचा आहे आणि मग मध टाकून आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्या नोकरी व व्यवसायामधील अडचणी अडथळे लवकरात लवकर दूर होतात अशी मान्यता आहे. आता आंघोळ झाल्यानंतर आपण आपल्या घराच्या बाहेर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपण आपल्या घराच्या बाहेर शिंपडावं. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, ती घराच्या बाहेरच राहते. तसेच आपण आपल्या घरामध्ये देखील गोमूत्र शिंपडायचं आहे. मग गोमूत्र हे आंब्याच्या पानाने तुम्ही शिंपडावं. एक आंब्याचं पान घ्यायचं आहे, त्याला मध्ये होल किंवा छिद्र नसावं असं आंब्याचं पान घ्यायचं आहे. त्या आंब्याच्या पानाने आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये सर्व ठिकाणी हे गोमूत्र शिंपडावं. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा ही दूर होत असते. तसेच या दिवशी आपण आपल्या घरामध्ये कापूर देखील जाळायचा आहे. कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये अखंड तांदूळ टाकायचे आहे. तसेच त्यावरती 2 भीमसेनी कापराच्या वड्या, 2 लवंग टाकायचे आहे. लवंग हे साबूत असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, त्याला पुढे फूल देखील पाहिजे. तसेच शुद्ध तूप देखील त्यावरती टाकायचं आहे आणि असं कापूर आपण आपल्या घरामध्ये जाळायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा दूर होत असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आता हे कापूर जाळण्याचं भांडं आपण सर्व घरामध्ये घेऊन फिरायचं आहे, बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये आणि आपल्या सर्व भिंतींना टच करायचं आहे. आता हे भांडं जेव्हा आपल्या हातामध्ये असतं तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा ही दूर होत असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा, खिडक्या हे आपल्याला उघड्या ठेवायच्या आहे. आता काही अर्धे लवंग असतील तर हे सर्व आपण घराबाहेर ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही हे वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा जे काही अर्धे तांदूळ आहे ते तुम्ही पक्ष्यांना टाकले, एखाद्या झाडाखाली टाकले तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.